नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कट ऑफ बघणार आहे मित्रांनो, एकूण किती कट ऑफ लागलेला आहे कॅटेगरी वाईज. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजेच MPSC अंतर्गत जाहिरात आली होती बघा. महाराष्ट्र फॉरेस्ट सर्व्हिस एक फॉरेस्ट सर्व्हिस मेन एक्झामिनेशन 2024ला जाहिरात आली होती बघा. खाली पोस्ट नेम बघू शकता तुम्ही, असिस्टंट फॉरेस्ट ग्रुप ए. तर बघा मित्रांनो, निकाल कधी जाहीर झालेला आहे? 23/12/2025ला निकाल जाहीर झालेला आहे मित्रांनो. खाली बघू शकता तुम्ही, लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का? एकूण 32 जागा आहे मित्रांनो. खाली चेक करू शकता, लिस्ट यादी दिलेलं बघा. यादीत तुमचं नाव चेक करू शकता तुम्ही. एकूण किती कॅन्डिडेट बघा, 32 कॅन्डिडेट आहे. तर मित्रांनो, आपण कट ऑफ बघणार आहे बघा. खाली बघू शकता तुम्ही, महाराष्ट्र फॉरेस्ट सर्व्हिस मेन एक्झामिनेशन 2024ची जाहिरात आहे मित्रांनो. तर बघू शकता कॅटेगरी वाईज किती कट ऑफ लागलेला आहे. ओपनचा कट ऑफ बघू शकता मित्रांनो. जनरलचं बघू शकता 282, फिमेलचं बघू शकता 270, ST SC कॅटेगरीचं जनरलचा कट ऑफ बघू शकता 178, फिमेलचा कट ऑफ बघू शकता 180, ST कॅटेगरीचा जनरलचा कट ऑफ बघू शकता 228, फिमेलचा कट ऑफ बघू शकता 137 आणि VJNT अचं जनरलचा कट ऑफ बघू शकता 214, फिमेलचा कट ऑफ बघू शकता 225. खाली बघा मित्रांनो, फिमेलचा कट ऑफ इथं जास्त आहे VJNT अचं. खाली OBCचं जनरलचा कट ऑफ बघू शकता 226, फिमेलचा कट ऑफ बघू शकता 196, EWSचा कट ऑफ जनरलचा कट ऑफ बघू शकता मित्रांनो 174 आणि फिमेलचा EWSचा कट ऑफ 203 आणि इथं SEBCचा जनरलचा कट ऑफ बघू शकता 251 आणि फिमेलचा कट ऑफ बघू शकता 269. तर अशा प्रकारे मित्रांनो कट ऑफ जाहीर झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता तुमचं लिस्टमध्ये नाव आहे का. या प्रकारे कॅटेगरी वाईज कट ऑफ जाहीर झालेला आहे मित्रांनो वनसेवा मुख्य परीक्षेचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.